हा, तू पैसे का नाही आणत? तू पैसे का नाही आणत पप्पाकडनं?
इथं बुटू का मी?
हा बस की.
बघा तू.
हा बस.
इथं गरम लागते.
हा, तू पप्पाकडून पैसे का नाही आणत मला द्यायला? होय रे पिऊ. ए, पप्पाकडनं पैसे का नाही आणत मला द्यायला? पप्पा तुला पैसे देत नाही होय?
त्याचा नाही.
का बरं? कुठं गेलेत आत्ता पप्पा?
गेलं.
कुठं?
गेलं पाहिजे.
कुठं गेलेत?
उई गाडी.
कोणाची गाडी आहे?
आप ती बाबाच्या बुटली बाबा ती बुटली बाबा ती.
हा, बुती बाबाची होय.
हा गाडी.
मग तू आत तू काय नाही आले माझ्याकडे दुकानात?
हे बघ इथे.
ही थंड.
हा.
तुला सर्दी झाली हो?
समजे झाला नाही.
मग
हे जाऊन नाही.
सर्दी होईल की तुला त्याने?
नाही.
सर्दी होती लहान मुलांना त्याने, ती थंड आहे.
थंड वाटतंय काय?
हा.
मग घेतली.
म्हणजे थंड प्यायल्यावर तुला सर्दी होईल की?
नाही, सर्दी नाही होत.
मग
आजारी मी, आजारी.
आजारी आहे होय?
हा.
तू कोणाला विचारून आली घरनं?
मी मम्मीला इथून आले, पप्पाला पण.
काय म्हणले मम्मीला?
मग चॉकलेट दे.
हा, मग मम्मीने तुला पैसे दिले नाही होय?
नाही.
का बरं?
मी आता म्हणते ना आणत.
हा,
मी तिकडं आता घरी म्हणते.
निघ म्हणली होय?
मी नाव सांगतो पप्पाला असं म्हणते.
हा.
मी तुमच्या घरी म्हणते आता मी
हा हा हा.
गाडी आली.
कोणाची गाडी आहे?
बुटी बाबाची.
होय.
हा. तुमचा बाळा आला बाहेर उड.
मग तुला तुझा आवाज ऐकून आला इथे आमचं बाळ बाहेर. ए, तुला काय पाहिजे आता खायला? होय होय रे पिऊ.
ए, काय ग?
इकडे इकडे इकडे, इथं बस, इथं बस, इथं बस तू. आम्ही आता दुकान लावणार आहे, दुकान लावून घेणार बाहेर.
हं?
इकडे चल, इथं बस लवकर, चल इकडे लवकर.
नाही.
अरे दुकान लावणार आहे आता, चल दुकान लावून घेतो आता, चल. जा रे बाबा आतमध्ये बाळा, दुकान लावून घेतो आता.
ये दुकान लावून.